नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार, महाराष्ट्रात कोणत्या प्रकारच्या जलप्रणाली आढळतात? पर्याय आहेत ए वृक्षाकार, बी समांतर, सी अनिश्चित, डी जाळीदार. तर या PYQचं उत्तर होणार 4 वरील सर्व. पुढील PYQ, खाली दिलेल्या पर्यायातील संयुक्त संस्थानातील सर्वात लांब नदी कोणती आहे? पर्याय आहेत 1 मिसिसिपी, 2 कोलंबिया, 3 स्नेक, 4 हडसन. तर या PYQचं उत्तर होणार 1 मिसिसिपी. पुढील PYQ, हवामान बदल ही नैसर्गिक आणि सतत प्रक्रिया आहे, या कल्पनेला कोणता भूवैज्ञानिक पुरावा समर्थन देतो? तर पर्याय आहेत 1 उच्च उंचीवरील झाडांमध्ये वलय, 2 हिमनदीची प्रगती आणि माघार, 3 हिमनदी तलावांमध्ये गाळ साठतो की 4 वरील सर्व. तर या PYQचं उत्तर होणार 4 वरील सर्व. पुढील PYQ, जागतिक तापमान वाढच्या संदर्भात खालील विधानांचा विचार करा. ए तांदळाच्या लागवडीबरोबर अवायुजीवी ॲनारोबिक मिथेनचे उत्सर्जन होते. बी जेव्हा नायट्रोजन आधारित खतांचा वापर केला जातो तेव्हा मृदेत नायट्रस ऑक्साईडचे उत्सर्जन होते. वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? 1 फक्त ए, 2 फक्त बी, 3 ए व बी दोन्हीही, 4 ए व बी दोन्हीही नाही. तर या PYQचं उत्तर होणार 3 ए व बी दोन्हीही. पुढील PYQ, pan peroxy acetyl nitrate खालील परस्पर क्रियेच्या परिणामी तयार होतो. पर्याय आहेत 1 नायट्रोजन ऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड, 2 कार्बन मोनोऑक्साईड आणि अस्थिर सेंद्रिय संयुगे, 3 नायट्रोजन ऑक्साईड आणि हायड्रोकार्बन्स, 4 ओझोन आणि कण. तर या PYQचं उत्तर होणार 3 नायट्रोजन ऑक्साईड आणि हायड्रोकार्बन्स. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.